महायुती सरकारनं जनतेला दिलेला शब्द पाळलाय. आता महिला भगिनींसाठी सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, ती अखंडितपणे सुरू राहील. राज्याची आर्थिक परिस्थिती मजबूत आहे, त्यामुळे विरोधकांच्या अपप्रचाराला बळी पडू नका असं सांगतानाच चंदगड विधानसभा मतदारसंघासाठी 3 वर्षात 1600 कोटी रुपयांचा विकास निधी दिलाय. येत्या विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराला निवडून दिल्यास त्याच्या दुप्पट निधी देऊ असं आश्वासन राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिले. गडहिंग्लज तालुक्यातील नेसरी इथं आयोजित जनसन्मान यात्रा कार्यक्रमात ते बोलत होते.
गडहिंग्लज तालुक्यातील नेसरी इथं राष्ट्रवादी काँग्रेसची जनसन्मान यात्रा संपन्न झाली. या कार्यक्रमासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, आमदार राजेश पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून राज्यातील महायुती सरकारची वाटचाल सुरू आहे. आमदार राजेश पाटील यांनी माझ्याकडे पाठपुरावा करून चंदगड विधानसभा मतदारसंघातील विकास कामं मार्गी लावली. आतापर्यंत चंदगड मतदारसंघात 1600 कोटी रुपयांची विकास कामं खेचून आणली आहेत असं सांगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आमदार राजेश पाटील यांच्या कार्यपद्धतीचं कौतुक केलं. महायुती सरकारनं सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे राज्यातील महिला भगिनींच्या चेहऱ्यावर आनंद आहे. योजनेसाठी सरकार वर्षाला 46,000 कोटी खर्च करणार आहे. भविष्यात योजनेच्या रकमेतही वाढ केली जाणार आहे. गडहिंग्लज, आजरा, चंदगड तालुक्यातील शेतकऱ्यांना सतावणाऱ्या वन्य प्राण्यांच्या बंदोबस्तासाठी सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्वानुसार योग्य त्या उपाययोजना केल्या जातील, याबाबत वनविभागाशी चर्चा करू असं आश्वासन त्यांनी दिलं. त्याचबरोबर या विभागातील हिरण्यकेशी, ताम्रपर्णी, घटप्रभा नद्यांचा गाळ काढण्यासाठी अंशतः निधी मंजूर केला असून पुढील वर्षी एप्रिल महिन्यात हे काम हाती घेण्यात येईल असंही अजितदादा पवार यांनी सांगितलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी खासदार सुप्रिया सुळे यांच्यावर जोरदार टीका केली. महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा शीतल फराकटे, आमदार राजेश पाटील, जयसिंग चव्हाण यांची भाषणं झाली. कार्यक्रमाला नवीद मुश्रीफ, हेमांगी देसाई, रामाप्पा करिगार, बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, भिकू गावडे, बाबासाहेब पाटील, अभय देसाई, सुधीर देसाई, अनिकेत कोणकेरी, M K. Patil, Mahabaleshwar Chougule, Baburao Chougule, Jaykumar Munnoli, Albert D'Souza, Munnasaheb Naikwadi, Rajesh Patil Aurnalkar यांच्यासह राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि महिला उपस्थित होत्या.